पुणे जिल्ह्यातील पावसामुळे उजनी धरणात येणारा पाण्याचा प्रवाह आता वाढला आहे. मागील छत्तीस तासात तब्बल पंचवीस टक्के पाणी उजनीत आल्यामुळे शुक्रवारी सकाळी नऊ वाजता मायनसमधील हे धरण प्लसमध्ये आले आहे. तब्बल एकशे तेवीस टीएमसी क्षमता असलेल्या उजनीने आता एकाहत्तर टीएमसीपर्यंत पाणी पातळी गाठली आहे. धरण ओव्हरफ्लो होण्यासाठी आणखी बावन्न टीएमसी पाण्याची गरज आहे. विशेष बाब म्हणून पाच वर्षानंतर प्रथमच दौंडमधून एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यातच रात्री घट झाली असून नऊ वाजता एक लाख त्रेचाळीस हजारांचा विसर्ग होता. भीमा खोऱ्यातील पावसाने चार दिवसानंतर शुक्रवारी दिवसभर विश्रांती घेतल्याने बंड गार्डनसह दौंड विसर्गात घट होत चालली आहे. भीमा खोऱ्यात चार दिवसात पडलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणाची पाणी पातळी गेल्या छत्तीस तासात सव्वीस टक्क्यांनी वाढली आहे, तर चौदा टीएमसी पाणीसाठा उजनीत जमा झालेला आहे.